विनोद घरात हॉलमध्ये बसून मोबाईलवर गेम खेळत होता. तेवढ्यात तिथे त्याची बायको सुषमा आली आणि घाबरत नवऱ्याकडे बघत हळू आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, तुम्ही तर दिवसभर घरात बसून असता, काही काम पण करत नाही. मी कधीपर्यंत लहान मोठ्या खर्चासाठी माझ्या माहेरच्या लोकांसमोर पैशासाठी हात पसरत राहणार? मला हे अजिबात आवडत नाही. बघा ना, घरातला किराणा माल संपला आहे, छकुलीचं दूध पण संपलं आहे आणि माझ्या फोनमधला रिचार्ज पण संपला आहे. मला आईंसाठी काही औषधं पण आणायची आहेत. त्यामुळे तुम्ही मला हे सगळं खरेदी करण्यासाठी थोडे तरी पैसे द्या. मी त्या दिवशी माहेरी गेले होते तर आईने मला 1000 रुपये दिले होते आणि तेव्हापासून थोडे थोडे करून कसा तरी घरातला खर्च भागवत आहे. आता मला 2 रुपयांसाठी पण कोणापुढे सुद्धा हात पसरायला लागत आहेत. माझ्या आईने पण मला खूप सुनावलं. ती म्हणाली, तुझं आता लग्न झालं आहे आणि कधीपर्यंत आम्ही तुला पुरणार आहोत? पण मी तर तिला काही मागितलं पण नव्हतं. आईने फक्त एवढंच विचारलं होतं की तुम्हाला नोकरी लागली का नाही, आणि मी नाही म्हणाले. मग आईने त्या बदल्यात मला एवढं सगळं ऐकवलं. आता तुम्ही सांगा, माहेरी आणि सासरी माझी काय इज्जत राहणार आहे? घरी पाहुणे आले तर त्यांना चहा करून द्यावं म्हटलं तर दूध आणण्यासाठी माझ्याजवळ पैसे पण नसतात. घरातले सगळे डबे मोकळे पडलेले आहेत, फ्रीजमध्ये पण काही नाही. असं गरीब लोकांसारखं आयुष्य आपण कधीपर्यंत जगायचं आहे? मी हे नाही बोलत की तुम्ही मला सगळ्या सुखसुविधा द्या, बंगला आणि कार घेऊन द्या, पण कमीत कमी घरात खर्च करायला मला पैसे तरी द्या. विनोद रागात ओरडत म्हणाला, परत तुझं रडगाणं सुरू झालं वाटतं. बघ, तुझ्याजवळ कुठेतरी पैसे ठेवलेले असतील. सुषमा म्हणाली, अहो खरंच नाही, आता माझ्याजवळ अजिबात पैसे नाहीत. असते तर तुमच्याकडे मागितले असते का? प्लीज तुम्ही एखादं चांगलं काम शोधा ना. असं कधीपर्यंत चालणार? सुषमाचं बोलणं अजून पूर्ण पण झालं नव्हतं तोपर्यंत विनोदने तिला एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, अगोदर तर मुलासाठी माझ्या मागे पडली होतीस. तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एका अनाथ मुलाला दत्तक घेऊन दिलं ना, मग आता नोकरी करण्यासाठी माझ्या मागे हात धुवून का लागले आहेस? जा, जात नाही मी नोकरी करण्यासाठी. चल, चालू आहे ना तसंच चालू दे, समजलं का तुला? सुषमा खूप चिडली आणि म्हणाली, या मुलाला दूध आणण्यासाठी पैसे मागत आहे, ते तर तुमच्याच्यानं होत नाही, मग या मुलाला आणलं कशासाठी? असं म्हणत ती रडायला लागली. मग विनोद रागात खिशातून काही पैसे काढून तिच्या तोंडावर फेकत म्हणाला, घे, तुझ्यासारख्या बायका तर त्या बाजारू बायकांसारख्याच असतात, फक्त पैसे पैसे करत रडत असतात. असं म्हणत तो रागात बायकोला घाणघाण शिव्या देत घरातून निघून गेला. सुषमा मागून रागात ओरडत म्हणाली, तुमच्यासारख्या माणसासोबत राहायला मला अजिबात आवडत नाही.
विनोद मागे बघून कुत्सित हसला आणि म्हणाला, असं मग कुठं जाणार आहेस? मी जाणून बुजून तुझ्या गळ्यात त्या मुलाला बांधलं होतं. खूप उंच उडण्याचा प्रयत्न करत होतीस ना? तुला घरातून बाहेर पडून नोकरी करायची होती ना, म्हणून मी त्या पोरीला तुझ्या गळ्यात लटकवलं आहे. आता जा त्या पोराला गळ्यात बांधून नोकरी शोधायला. मी पण बघतोच तू काय करणार आहेस. नोकरी करून बाहेरच्या जगात माझी मान खाली घालण्याचा प्रयत्न करत होतीस ना? मी काही कामधंदा करत नाही, मी बिनकामाचा नवरा आहे, त्यामुळे तुला कमवण्यासाठी बाहेर पडावं लागत आहे. मग आता अशीच घुसमटत आयुष्य जगत राहा आणि एका एका पैशासाठी माझ्यापुढे हात पसरत राहा. तुला असं लाचार आणि मान खाली घातलेले बघून माझ्या मनाला गारवा मिळत आहे. असं म्हणत विनोद निघून गेला. हे ऐकून सुषमा सुन्न झाली. तिला काहीच कळत नव्हतं की ती कुठे चुकली आहे. जेव्हा तिचं लग्न विनोदसोबत झालं होतं तेव्हा तो एका प्रायव्हेट कंपनीत काम करत होता. मग त्याच्या कंपनीत काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि कंपनीमधल्या लोकांनी विनोदला कामावरून काढून टाकलं. त्यानंतर जमा झालेल्या पैशात त्यातूनच घरखर्च चालत राहिला. विनोदला आता घरात बसून आयतं खायची सवय झाली आहे. तो दिवसभर घरात बसून नुसता फोनवर गप्पा मारत असतो. त्याच्या दारुड्या मित्रांसोबत दारू पिऊन मज्जा मस्ती करत असतो. बहुतेक त्याला जुगाराचा पण नाद लागला होता, कारण तो जुगारात पैसे जिंकल्यावर भरपूर दारू घेऊन घरी येत होता आणि घरात बसूनच तो दारू संपेपर्यंत पित असायचा. आधीमध्ये एखादं छोटं मोठं काम करून दारूसाठी पैसे गोळा करत असायचा. घराचा सगळा खर्च तिच्या सासूच्या पेन्शनमधूनच चालत असायचा. पण घरात अजून पण खूप खर्च असतात, त्यासाठी सुषमा तिचं मन मारून गप्प बसत असायची. जेव्हा तिला समजलं की नवरा बिनकामाचा आहे तर काय झालं, मी स्वतः नोकरी करते. आणि जेव्हा ती नोकरी करायला लागली ते पण तिच्या नवऱ्याला सहन झालं नाही आणि त्याने सुषमाला नोकरी सोडायला सांगितली. तिने त्याचं ऐकलं नाही म्हणून त्याने दुसरा पर्याय शोधून काढला. तो त्याच्या बायकोला म्हणाला, तू नोकरी सोड, मी नोकरी करायला सुरुवात करतो. दुसऱ्या दिवशीपासून तो नोकरीला जाण्याचं नाटक करायला लागला आणि त्याने सुषमाला नोकरी सोडण्यासाठी खूप मजबूर केलं. त्या सगळ्याला कंटाळून मग शेवटी तिने नोकरी सोडली. त्यांच्या लग्नाला 4 वर्ष होऊन गेली होती आणि सुषमा आई होत नव्हती, म्हणून दोघांनी डॉक्टरांकडे जाऊन चेकअप केलं. तेव्हा समजलं की विनोदमध्येच काहीतरी कमी आहे. त्याच्यात असलेला कमीपणा लपवण्यासाठी तो रोज त्याच्या बायकोला मारत होता आणि तिला धमकावलं होतं. त्यामुळे सुषमा एखादं ठोस पाऊल उचलायला पण घाबरत होती.
कारण माहेरचे लोक तिला मदत करत नव्हते. ते लोक नवऱ्यासोबत ॲडजस्ट करून राहायला सांगत होते. सुषमा माहेर गेली तर तिला अजिबात मानसन्मान मिळत नव्हता. सगळे तिच्या नवऱ्यावरून तिला टोमणे मारत असायचे. तिची साथ द्यायला कोणीच तयार नव्हतं. जेव्हा कधी तिच्या वडिलांना म्हणायची की ती तिच्या नवऱ्याला सोडून देणार आहे, तर तिचे वडील तिला म्हणायचे की तुला आयुष्यभर माझ्या डोक्यावर बसून ठेवू शकत नाही. मला माझ्या आणि माझ्या दुसऱ्या मुलींच्या आयुष्याची चिंता आहे. जर तू नवऱ्याला सोडून माहेरात येऊन बसलीस तर तुझ्या दुसऱ्या बहिणींसाठी चांगली स्थळं पण येणार नाहीत. त्यामुळे सुषमा नाईलाजाने नवऱ्याचे अत्याचार सहन करत होती. एक दिवस विनोद घरी आला तर खूप खुश दिसत होता. तो घरी आल्यावर म्हणाला, माझ्या एका मित्राच्या नात्यात एक खूप गरीब कुटुंब आहे. त्यांना अगोदरच 4 मुलं आहेत. आता त्यांना परत बाळ होणार आहे. मग आपण त्यांच्याकडून बाळ दत्तक घेऊया. हे ऐकून सुषमाला खूप आनंद झाला, कारण तिला पण मुलाची इच्छा होती. पण नवऱ्याच्या भीतीने ती काही बोलत नव्हती. हळूहळू दिवस पुढे गेले आणि सुषमाच्या मांडीवर एक लहान परी आली. तिला प्रेमाने ती छकुली म्हणत होती. ती आता खूप आनंदात राहत होती. पण काही दिवसांनी परत विनोदने नोकरी सोडली. आता तो घरात जरा पण पैसे देत नव्हता. सासूच्या पेन्शनवर कसं तरी घर चालत होतं. पण आता घर खर्च वाढायला लागला होता आणि सुषमाजवळ जरा पण पैसे राहत नव्हते. म्हणून आज ती विनोदला समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती. पण नवऱ्याचं बोलणं ऐकून तिच्या पायाखालून जमीनच निघून गेली की तिच्या नवऱ्याने त्या मुलीला फक्त तिच्या पायात बेड्या घालण्यासाठी आणलं होतं, प्रेमाने नाही. तिला कळतच नव्हतं की काय करावं, कुणाला सांगावं. एवढी वर्ष ती तिच्या इच्छा मारून जगत आली होती. कधी बाजारात गेली तर मन मारून यायची. बाजारात कधी पाणीपुरी, भेळ, वडापाव दिसला तर खाण्याची इच्छा व्हायची, पण खिशात पैसे नसायचे. सगळ्या गोष्टीसाठी तिला मन मारायला लागत होतं. एखाद्या सणासुदीला सगळ्या बायका सामान खरेदी करत असायच्या, पण तेव्हा पण तिला तिचं मन मारायला लागायचं. पण आज नवऱ्याचं बोलणं ऐकून तिला समजलं होतं की ती कशी चारी बाजूने अडकली आहे. तेवढ्यात कोणाचा तरी मागून तिच्या खांद्याला स्पर्श जाणवला. तिने मागे वळून बघितलं तर तिची सासू सविताताई उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात पण पाणी होतं. त्यांना सुनेचा त्रास दिसत होता. त्या हळू आवाजात सुनेला म्हणाल्या, सुनबाई, माझ्यावर विश्वास ठेव. मी खूप वेळा विनोदला समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर तो माझ्या पण अंगावर धावून आला. त्यामुळे मी घाबरून गप्प बसले. कारण जर त्याने मला मारलं असतं तर लोकांना मी कसं तोंड दाखवू? सगळे लोक माझ्या संस्कारांवर बोट उचलतील. त्यामुळे मी विनोदला काहीच बोलत नाही. पण आता मला माझीच लाज वाटत आहे की अशा नालायक मुलाला मी जन्माला घातलं आहे. एक बाई होण्याच्या नात्याने मला तुझा त्रास दिसत आहे.
माझा मुलगा तुझ्यासोबत जे वागत होता ते चुकीचं आहे. त्याला काय वाटलं की मुलीला तुझ्या मांडीवर आणून ठेवलं म्हणजे त्याने तुझ्या पायात बेड्या घातल्या, तर तो चुकीचं समजत आहे. माझ्या मिळत असलेल्या पेन्शनमध्ये घर खर्च तर कसाबसा निघतो, पण आता तू आत्मनिर्भर बन, स्वतःच्या पायावर उभी राहा. कुठली वेळ कशी येईल सांगू शकत नाही. आपली छकुली अजून लहान आहे. मोठी झाल्यावर तिची पण काही स्वप्न असतील. रुपये पैसे नसतील तर आपण तिची स्वप्न कशी पूर्ण करणार? आपण दोघी मिळून विनोदला चांगली अद्दल घडवू. सुषमा तिचे डोळे पुसत म्हणाली, पण आई, हे सगळं कसं काय शक्य होणार? आता मला त्यांच्याविषयी जरा पण प्रेम, आदर राहिलेला नाही. मग आता मी माझं आयुष्य कसं काढू? हा विचार करूनच इथे पडून आहे. तिची सासू तिचे डोळे पुसत म्हणाली, विनोद तर दिवसभर घरात नसतो आणि जरी असला तरी दारूच्या नशेत बुडालेला असतो. त्याला तुझ्याशी काहीच देणं घेणं नाही. त्याला वाटत आहे की मुलीला आणून त्याने तुझे पाय बांधले आहेत. पण हे विसरू नको सूनबाई की मी अजून जिवंत आहे आणि तुझ्यासोबत आहे. आजपासून छकुलीला मी सांभाळत जाईन. तुला जिथे नोकरी करायची आहे तू कर. मग मी पण बघतेच की तू आपलं काय बिघडवत होते. मी तुझ्या पाठीशी उभी आहे. सासूचं बोलणं ऐकून सुषमा सासूच्या गळ्यात पडली. तिने नोकरी शोधायला सुरुवात केली आणि पुढच्या महिन्यातच तिला एका कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. घरात पैसे यायला सुरुवात झाली. त्यामुळे आता सुषमाला पैशांसाठी नवऱ्यासमोर हात पसरायला लागत नव्हते. सुषमा तिच्या सासू आणि मुलीसोबत आनंदात सुखात राहत होती. एक दिवस अचानक विनोद घरी आला तेव्हा खूप रडत होता. रडतच तो म्हणायला लागला की माझी तब्येत ठीक नव्हती आणि मी बेशुद्ध झालो. माझ्या काही मित्रांनी मला डॉक्टरांकडे घेऊन गेले. मग समजलं की माझी किडनी खराब झाली आहे आणि ऑपरेशन करावं लागणार आहे. असं म्हणत तो जोरजोरात रडायला लागला. त्याला असं रडताना बघून त्याची आई म्हणाली, बघितलंस ना विनोद, तुझ्या कर्माची फळं तुला मिळणारच होती आणि याच जन्मात. विनोद त्याच्या आईचे पाय धरून म्हणाला, आई मला वाचव, मला अजून जगायचं आहे. यानंतर मी काही चुकीचं काम करणार नाही. मी सरळ मार्गाने माझं आयुष्य जगेन. मग तो सुषमाला म्हणाला, मी तुझ्यासोबत पण खूप वाईट वागलो आहे. बहुतेक त्याची शिक्षा मला मिळाली आहे. असं म्हणत तो हात जोडून सुषमासमोर बसला आणि रडायला लागला. सुषमा हळू आवाजात म्हणाली, मी तुम्हाला किती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तुम्हाला तर तुमच्या आनंदापुढे काहीच दिसत नव्हतं. विनोद रडत म्हणाला, मी खूप स्वार्थी झालो होतो आणि मला त्याची शिक्षा मिळाली आहे. सुषमाजवळ थोडेसे पैसे जमा होते.
आणि त्याच्या आईने त्यांचे दागिने विकून मुलाचं ऑपरेशन केलं. ऑपरेशननंतर तो हळूहळू ठीक व्हायला लागला. आईने आणि बायकोने केलेल्या उपकारामुळे आज तो जिवंत होता आणि म्हणूनच आता तो सरळ रस्त्यावर आला होता. आता तो दारू पित नव्हता, बायकोसोबत चुकीचं वागत नव्हता, नोकरीवर पण जायला लागला होता आणि खूप प्रेमाने आई, बायको आणि मुलीसोबत राहायला लागला होता. सुषमा पण नोकरी करत होती आणि तिची सासू मुलीकडे लक्ष ठेवत होती. सगळं बघितल्यानंतर सुषमाला असंच वाटत होतं की तिच्या सगळ्या आनंदाचं कारण तिची सासू आहे आणि तिचा सगळ्यात मोठा आधार पण सासूच आहे. जर अवघड वेळेत तिच्या सासूने साथ दिली नसती तर आज ती तुटून कोलमडून पडली असती आणि तिच्या आयुष्यात योग्य वेळ यायच्या अगोदरच काही ना काही तर चुकीचं झालंच असतं. म्हणूनच म्हणतात ना की अवघड वेळी, खराब परिस्थितीत जो माणूस आपल्याबरोबर उभा राहतो तोच आपला सगळ्यात जवळचा माणूस असतो.